हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मस्त ना? मस्तच राहा. आज तुळशी पूजन, तुळशी पूजनच्या हार्दिक शुभेच्छा. राम राम जी, सत श्री अकाल जी. कसे आहात तुम्ही? थंडी आहे का तुमच्याकडे? खूप थंडी आहे का? चला पटापट कमेंट करा, लाईक करा. स्टँड लावत नाही आहे मी, थोड्या वेळासाठीच लाईव्ह घेते मी, 10 ते 15 मिनटं. बघूया कोण कोण येतोय, काय काय बोलतोय. आमच्याकडे मुंबईत खूप थंडी आहे. आज तुळशी पूजन ना, नाताळ, नाताळच्या पण तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Merry Christmas. चला लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नाताळचं आमच्याकडे केवढं फराळ आलंय, खूप फराळ आलंय. चकली, लाडू, करंजा, केक, वाईन केक, काय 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 आलं या. पेरूची बर्फी, अजून काय आले, भरपूर भरपूर आले या. नाताळ आमच्या बाजूला खूप आहेत लोक, 7-8 लोक आहेत, 7-8 ताट येतात. तुमच्याकडे देतात का फराळ नाताळला? काय असतं स्पेशल तुमच्याकडे नाताळचं? लाईक करा, लाईक, कमेंट करा. कमेंट केलं तर मला कळेल ना कोण आला कोण गेला. चला लवकर लवकर या.
हाय, कसे आहात? बोला. कुठून बोलत आहात? लाईक करा, कमेंट करा प्लीज. कमेंट करा, कोण आहे, कुठून बोलत आहात? थंडी आहे का तुमच्याकडे? Merry Christmas. तुळशी पूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. राम रामजी, सत श्री अकाल जी, नमस्ते. लाईव्ह आले त्याच्याबद्दल धन्यवाद. कमेंट करा. कमेंट करा ना प्लीज, कमेंट, लाईक. मग पुढे बोलूया आपण. नवीन गोष्ट ऐकूया. कमेंट करा ना, करा ना. सॉरी हा, सॉरी हा. बोला, कसे आहात?
गणनायकाय.